आज 6 डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जिल्हा वकील संघ यांच्याकडून रक्तदान शिबिर घेण्यात आले. आज परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन. या दिनानिमित्त जिल्हा वकील संघातर्फे रक्तदान शिबिर ठेवण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये 100 लोकांनी आपले रक्त देऊन महामानवाला अभिवादन.
सर, आज काय बोलणार सर? जिल्हा वकील संघाच्या वतीने आज जे महापरिनिर्वाण दिन साजरा होतो, काय बोलणार?
जिल्हा वकील संघातर्फे आज महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिवस आहे. त्यानिमित्त आम्ही अभिवादन त्यांना सगळ्यांनी, वकिलांनी, न्यायाधीशांनी आणि जे कर्मचारी मंडळी तसे पक्षकार जे कोर्टात येतात त्यांनी अभिवादन केलेलं आहे. आम्ही सकाळी 10:30 वाजता रक्तदान शिबिराचं अभिवादनपर रक्तदान शिबिर ठेवलं. रक्तदान शिबिराला त्याद्वारे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं आजच्या दिवशी आणि ही त्यांना रक्तदानाच्या माध्यमातून आज आम्ही त्यांना अभिवादन करतोय आणि खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. न्यायाधीश मंडळी तसेच वकिलांनी आणि इतर लोकांनी चांगल्या प्रकारे उत्स्फूर्तपणे साथ देऊन रक्तदान केलेलं आहे. आत्तापर्यंत जवळपास 70 ते 75 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं असून 10 ते 15 जण वेटिंगवर आहे. तरी शेवटपर्यंत 100च्या पुढे रक्तदान होईल आणि महामानवाला, राष्ट्रपुरुषाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ह्याद्वारे आम्ही अभिवादन केलं रक्तदान करून. आणि सगळ्यात मोठं अभिवादन हे रक्तदान करून, सगळ्यात मोठं दान हे रक्तदान आहे. तर त्याद्वारे आम्ही ही आजपासून हे कार्य रक्तदानाचं चालू केलेलं आहे आणि हे दरवर्षी आम्ही ह्या दिवशी रक्तदान ठेवणार आहोत. आणि याला आमच्या जिल्हा संघाचे अध्यक्ष, बाकीचे आमचे जे सदस्य आहेत, जॉईंट सेक्रेटरी असो, उपाध्यक्ष असो, त्यांनी खूप सहकार्य केले आहे. तसंच आमचे जे संघ सदस्य, वकील मंडळी, आमचे लोक सहकार्य केलेलं आहे. आणि हा जो आज अभिवादन केलेला आहे, खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आज खऱ्या अर्थाने रक्तदान करून आमच्या वकील मंडळींनी अभिवादन केलं. असं मी जिल्हा वकील संघाचा सचिव तीर्थराज चावरे.
आज जे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन जो साजरा करतोय, त्याचं कारण असं आहे की रक्तदान, आम्ही रक्तदान आणि तपासणी हे दोन्ही ठेवलेले आहे. संघाच्या सदस्यांचे आम्ही जेव्हा बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये असं सगळ्यांनी सांगितलं की आपण एक वेगळा उपक्रम ह्या दिवशी साजरा करू. कारण काय आहे, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि सर्वश्रेष्ठ दान करताना बाबासाहेबांच्या मनात लोकांच्या मनात जी भावना आहे, मनात रुजलं पाहिजे आणि बाबासाहेब हे सगळ्यांच्या मनात आहे, हृदयात आहे, डोक्यात आहे, सगळ्या अंग अंगात, शरीराच्या केसापासून ते पायाच्या याच्यापर्यंत आहे. आणि अशी भावना जेव्हा असती त्यावेळेस नाही का रक्तदान प्रत्येक शहराच्या जे काही आहे ह्या निमित्ताने रक्तदान केलं पाहिजे. आणि आम्ही ज्यावेळेस रक्तदानांचे अधिकारी जे डॉक्टर साहेब आहेत त्यांना विचारणा केल्या असता त्यांनी असं सांगितलं की घाटी जी आहे, घाटीला रक्त कमी पडते आणि कमी पडत असताना नेहमीच वकील हे वेगळा विचार करतात आणि आम्ही बी समाजाच्या दृष्टिकोनातने म्हणजे आमचा पूर्ण वकील संघाने हा विचार केला की रक्तदान आपण सगळ्यांनी दिलं पाहिजे आणि घाटीला जो गरिबांना रक्त कमी पडतंय ह्या मार्फत का होईना की ते गरिबांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि त्याच्यातनं आमचे जे प्रमुख जिल्हा न्यायालयाचे न्यायाधीश आहेत त्यांनी बी आव्हान केलं की 6 डिसेंबर हा दिवस प्रत्येक वर्षी रक्तदान शिबिर आयोजन करण्यात येईल आणि त्यानुसार आम्ही सगळ्यांनी तो निर्णय घेतला आहे. जिल्हा वकील संघाच्या सगळ्या कमिटीनी आणि सदस्यांनी म्हणजे जे 6-7 हजार वकील आहेत त्यांनी सगळ्यांनी हा निर्णय घेतला आहे की 6 डिसेंबर हा जो दिवस आहे तो रक्तदान शिबिर इथे आयोजन केला जाईल आणि ते घाटीलाच देण्यात येईल, बाकी दुसऱ्याही कुठल्याच पतपेढीला देण्यात येणार नाही. कारण घाटीतले जे काही रक्तदान हे गरिबांपर्यंत पोहोचतं आणि ते फ्रीमध्ये कमी चार्जेसमध्ये होतं, त्याच्यामुळं आणि हा डॉक्टर बाबासाहेबांना एक अभिवादन फार मोठ्या प्रमाणात आहे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे आणि आम्ही सगळे त्याच विचाराचे आहेत.
आपलं नाव सांगा.
ॲडव्होकेट मिलिंद पाटील, जिल्हा वकील संघाचा अध्यक्ष.
धन्यवाद.
ठीक आहे.
आगे आओ, आगे आओ.
आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस आहे. या निमित्त जिल्हा कोर्टामध्ये मेडिकल चेकअप, डिस्पन्स म्हणजे हे सर्व रक्तदान सर्व आयोजित केलेलं आहे आणि याचं श्रेय जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष पाटील साहेब यांच्या अथक परिश्रम आणि नेहमीच्या ॲक्टिव्हिटीज चांगल्या असल्यामुळं सर्व ठेवलेलं आहे व्यवस्थित. आणि आपले याला या कार्याला मोलाचं सहकार्य आपले सचिव चावरे साहेब यांच्यामुळं सुद्धा फार कार्य सिद्धी जाऊ राहिलेलं आहे.